तर बघा, आज Sunday चा आराम चालू आहे, मस्त असं मस्त आराम चालू आहे, आराम चालू आहे. पण आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:15 आणि आता उठून दिवाबत्ती करायची आहे, साधना करायची आहे. साधना म्हणजे काय, आता जे स्वामींचे भक्त आहेत त्यांना माहिती होतं आहे. साधना म्हणजे 11 माळीचे जप आणि रोज एक अध्याय वाचतो. तर आता दोघं पण जोडीने आम्ही ग्रंथ वाचायला साधनेला बसणार आहे. तर आता सानवी माझी चहा ठेवते, मस्तपैकी चहा पिणार आहे आणि मग दिवाबत्ती करून साधनेला बसणार आहे. तर आता दादाला थोडं थोडं बरं वाटतंय. कुणी चौकशी केली नाही केली तरी काय फरक पडत नाही. मी जन्म दिलाय माझ्या लेकरांचं, मी जिम्मेदार आहे, मी खमकी आहे. मी कुणावर विसंबून ठेवलेले नाही आहेत माझी मुलं. मीच काय, माझी बहीण पण तशीच आहे आणि मी पण तशीच आहे. आम्ही आमच्या लेकरांचं नवरा बायको किंवा ते पण नवरा बायको करायला खमके आहेत. आम्ही जसे दुसऱ्यांचे सांभाळले तसे आमचे कुणी सांभाळलेले नाही आहेत. आम्ही नवरा बायकोनी काय असेल ते माझ्या आईनी वडिलांनी सांभाळलेले आहेत, बहिणीने. तर असो आता चहा बी प्यायचं आहे, साधना करायचं आहे मस्त. सकाळी आई येऊन गेली बरं का. आज Sunday स्पेशल. Sunday चं आज काय केलं होतं? आज काय केलं होतं Sunday चं? आपण डोसे बनवले होते आज. कालचं जे मूगडाळीचं आपलं राहिलेलं होतं ना, त्याचेच डोसे बनवले होते. परत साहेबांना पण दिले आणि म्हणजे साहेबांनी खाल्ले नव्हते म्हणून तर जास्त पीठ केलं होतं. आणि आमच्यात एक प्रकार आहे की कुठलाही पदार्थ केलं तर 2 वेळा खाल्लं पाहिजे, तेव्हा खाल्ल्यासारखं होतं. आमच्याकडेच ती प्रथा आहे. तर आता मला, कारण आम्ही खाल्लो, मी आणि माझे मुलं काल खाल्लं होतं, साहेबांनी खाल्लं नव्हतं. साहेब बघा आमचे काय करायला लागले, तर गाणे ऐकतात मस्त असे. तर साहेब, तुमची सासूबाई आलती आज, काय घेऊन आलती खायला तुम्हाला?
हो, वडापाव घेऊन आले.
वडापाव घेऊन आलती बरं का त्यांची सासू. जावयासाठी वडापाव आणली होती,
जावायसाठी नव्हते आणली, लेकी पोरांसाठी आणली.
लेकीसाठी आणि पोरांसाठी म्हणतात बघा साहेब आमचे.
जावाई खात नाही माहिती आहे.
मग जावयाने काय खाल्लंच नाही का वडापाव?
वडापाव आवडतच नाही जावायला.
हा का? मग नख पण बुडवलं नाही का त्या वडापावचं?
जावाई खाल्ले डोसे.
काहीच खाल्लं नाही का?
काहीच खाल्लं नाही, विचार कोणाला पण.
मग काय खाल्लं हो तुम्ही आज?
मी फक्त डोसे खाल्ले.
डोसे खाल्ले. डोसे कोणी बनवले होते?
पोरीने माझ्या.
काय वा रे वा, पोरगी तुमची आणि तुम्ही पण भारी चाललंय की काम.
सानू डोसे तो बनवले ना बाळा का? हो.
चोराच्या उलट्या बोंबा म्हणते तसा प्रकार आहे बघा. त्यांच्या लेकीने बनवले होते मग.
बघा.
फ्रेंड्स, तुम्हाला खोटं वाटेल पण मीच केले होते डोसे.
हो. मग बघा, तिने डोसे केले होते मनाच.
हो, खरंच मी केलते.
बघा.
हो.
खरं वाटेल ऐकणाऱ्याला खरंच.
नाही, खरंच मी केलते.
खरंच मी केले होते नव्हते असं.
मला वाटतं बहुतेक तिच्या बापापुरतेच केलते आणि बाकीचे आम्हाला सगळ्यांना खायला आम्हीच केलते.
नाही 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 नाही, मी केलते सगळ्यांना.
आईने वडापाव आणले होते आणि मी असे भरपूर डोसे केले होते, शेंगदाण्याची चटणी केलेली होती.
सर्दी झाली आहे मला.
तेच खाल्लं आम्ही. तर मस्त असं वडापाव पण खाल्ला गरम गरम आणि डोसे, चहा वगैरे झाला. आई आली लगेच आणि गेली आपलं. आई आलती, आमचे काका घेऊन आले होते आईला गाडीवर आणि लगेच ते म्हणजे त्यांनी होते एरोड्यातच जाणार होते परत रिटर्न आईला सोडून, तर म्हणली जाते म्हणली मी. मग थांबली नाही. आठवड्याचे कामं पेंडिंग असतात म्हणली, काय देवपूजा असती, काय दळण बिळण असतं, कपडे असते, थांबली नाही. आठवड्याला कपडे नाही धुवत, पण हे रोजचे जरी असले तरी पण सकाळी संतसंघाला जाती, त्यामुळं झालं नव्हतं. संतसंघ करून डायरेक्ट इकडे चालली होती. आणि आम्ही संतसंघाला जायचं तर पाऊसच एवढा चालू झालाय, काय विचारू नका. मग आज गेलोच नाही. मग निवांत उशिरा उठलो, पावसाचं चिन्ह दिसतंय म्हणून, वातावरण पावसाचं दिसत होतं. मग जायचं होतं पण पाऊस लय दिसायला लागला म्हणून नाही गेलो. तर उशीरपर्यंत झोपलो होतो म्हणलं तरी पण 8:30पर्यंत झोपले होते आज Sunday. आता उद्या सोमवार, चला सोमवारपासून आपलं रेग्युलर कामं चालू झाले, परत शनिवारपर्यंत, परत संडेची वाट बघायची. 6 दिवस काम करायचं आपलं मस्त असं. आणि एक गिरायकाचा ब्लाऊज झाला बरं का शिवून, खूप छान असा शिवलाय. तर तुम्ही बघू शकताय, ज्यांना कोणाला ब्लाऊज शिवायचा असेल तर त्यांनी सांगू शकताय. फ्रीमध्ये नाही, पैसे घेऊनच. फुकटचे काम बंद केलेत. मी तुम्हाला टाकला होता मागे एक व्हिडिओ की मला गिरायकाचे फॉल पिकोला पण साड्या आलेल्या आहेत आणि ब्लाऊज पण आला होता, पण मला कामामुळे वगैरे जमलं नाही. जसं जमेल तसं जमेल तसं मी शिवला होता ब्लाऊज. तर खूप छान असा शिवलेला आहे गिरायकाचा ब्लाऊज. हे बघा, मस्त असा शिवलेला आहे हा. हा बॅक साईड आहे, तुम्हाला दाखवते बघा. हा ब्लाऊज मस्त शिवला आहे बघा, पाठीमागचं साईड आहे. फ्रीमध्ये शिवणाऱ्यांचे पण असे छान असे सुंदर शिवून दिले होते. काय करायचं आता, आपला बी हात साफ झाला फ्रीमध्ये शिवून दिल्यामुळं. आता हा ब्लाऊज गिरायकाचा खूप छान शिवून झालेला आहे. तर ह्याला सपोर्ट ज्योतिताई करते, माझी बेस्ट फ्रेंड आहे, त्यांचा सपोर्ट आहे. म्हणजे त्यांच्या तिथंच जाऊन शिवते कधी कधी, म्हणजे सगळं जोडून वगैरे घेते, फिटिंग वगैरे माप वगैरे ते दाखवते थोडंफार थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी दाखवते ते. तर त्यांच्या तिथं जाऊन करते. आज एक गिरायकाचा परत दुसरा एक कटिंग केलेला होता आधीच, तर आता आज तो एक कंप्लीट करून दाखवते तुम्हाला. डिझाईन खूप छान दोन्ही ब्लाऊजचे झालेले आहेत. तर मस्त असं. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बघू शकताय, येता येतात कामावरनं सुटले होते, पटकन तिथं मला एका भाजीवाल्यापाशी हे मक्याचे कणसं दिसले, तर दोन कणसं घेऊन आले. तर दोन कणसं कितीचे होते विचारले नाही, खूप असे महाग होते, जाऊ दे सांगू नये. 50ला 3 कणसं भेटले मला हे. तर मी हे कणसं घेऊन आले होते येता येता. तर आल्यानंतर पटकन सोलले आणि आता त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मस्त असं भाजून घेतले मी. टाइमपास हो, पाऊस चालू आहे, पाऊस येत आहे, काहीतरी गरम गरम खाऊशी वाटतं कामावरून आल्या आल्या चहासोबत. मग आता इथं आपल्याला तेल टाकायचं आहे चांगले, 2 पळ्या तेल टाकले मी आता. चटणी घेऊ जरा. तर आता ह्याला खमंग असं मस्त भाजलेलं आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. आणि आता आपल्याला थोडंसं हलकं असं लाल चटणी टाकायची आहे. त्यानंतर आपण चाट मसाला पण टाकत आहे. भूक लागली हो, भुकेने बोबडी वळायला लागली, तर हे चाट मसाला असं भरपूर टाकत आहे मी. तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. तर आता आपला गॅस बंद करून द्यायचा आहे. लिंबू टाका किंवा नाही टाकलं तरी चालतंय. याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो काही पण टाकू शकताय आणि मस्त असं हे खाऊ शकताय. बघू शकताय वरून कोथिंबीर पण मी टाकलेली आहे. मुलं पण शाळेत आले, दादा तर गेलाच नाही शाळेत कालपासून. तर आता सानवी आली आहे शाळेतून आणि मी पण आले कामावरून. तर बघू शकताय, चला मस्त आता हे खायला घ्यायचंय आपल्याला. खूप छान असं झालेलं आहे, बघून बघून तोंडाला पाणी सुटत असेल. आता हे जे भजी बिजी काय हे असले काही उद्योग करायचे नाही, पटकी झट आता असं बनवायचं की खायचं. तर बघा गरमागरम चहा पण प्यायला या इथं. मस्त असं चहा ठेवलेला आहे सानवीने आल्यावर. आता आम्ही दोघी जण मायलेकी बसून चहा पितो.
तर खूप वाफा येतात आहेत बघा कॅमेऱ्याला.
चाय पियेंगे हम तो चाय पियेंगे. मस्त आता चहा पिणार आहे. चहा सोबत हे पण घ्यायचे मक्याचे आपल्याला. आता हे आपल्या गावाकडचे नाही आहेत, हे काय स्वीट कॉर्न आहे ते,
स्वीट कॉर्न.
स्वीट कॉर्न आहेत. आपल्या गावाकडे कसे असतात ते.
उलटताना काढा.
पाणी घ्या तो.
नाही ना पण Please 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 please.
तर बघा मम्मीला कसं रिक्वेस्ट करते दादा.
नको.
रिक्वेस्ट करत नाहीये तो, गळा दाबून मारण्याचा प्लॅन चाललाय.
तसं नो नो.
हो का, हो का. मम्मी लॉक चेंज करत होती फोनचं. डोळे खूप लाल झालेत त्याचे म्हणून. हो का, मारतोय मला. गप ना. तर मम्मी मस्तपैकी असं खाते बघा. मम्मी कसं झालंय?
तर चला पटकन व्हिडिओ बघा बघा, जाता जाता सबस्क्राईब करा आणि आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि दोघांचे भांडणं पण बघायला विसरू नका, बहीण भावाचे.
मी बनवलंय.
मला काय दिवस मम्मा.
तर कसं गरम गरम खायला मस्त वाटतंय हे. पावसाळ्याचे दिवस आहेत, असं चटपट काहीतरी खावंशी वाटतं.
तर मी चहा सांडला इथं.
आणि आल्या आल्या चटपट खात आहे. आणि इथं मिल्क बिस्किट खाल्लं होतं मी चहासोबत. ते कागद डायनिंग टेबलवरनं उडून खाली जाईल म्हणून इथं खाली ठेवले असं. तर या तुम्ही पण खायला. तर आज सोमवार आहे बघा. आता जेवणं बिवणं झालेले आहेत, संध्याकाळचे 9:30 झालेत, जेवणं बिवणं झालेत. सकाळचं मॉर्निंगचा काही व्हिडिओ झाला नाही मला काढायला आणि कालचा Sunday चा पण अर्धाच झाला, ते पण आज मी टाकत आहे तो व्हिडिओ. आणि संध्याकाळी आज आल्या आल्या मक्याचे कणसाचं टेस्टी असं काहीतरी चाट बनवलं होतं. मक्याचे कणसं आणले होते मी येता येता कामावरून. तर ते मक्याचे कणसं किती छान बनवलेत बघा. आणि पटकन असं गरम गरम चहा आणि मक्याचे कणसं खात बसलो होतो आम्ही. तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. आणि आता जेवण झालेलं आहे. आजच्या जेवणात काय मेनू केला होता तर हिरवी मिरचीचा ठेचा, भाकरी आणि वड्याची भाजी. इकडं वड्याची भाजी म्हणतात, आमच्याकडं गोळ्याची आमटी म्हणतात किंवा शिंगोळ्याची आमटी म्हणतात. ती शिंगोळ्याची आमटी केली होती, तर त्याची रेसिपी मी नेक्स्ट टाईम दाखवेन. पण आता कालचा Sunday चा व्हिडिओ आणि आज संध्याकाळी मक्याचे कणसं कसे फ्राय करून खाल्ले होते तर ते नक्कीच बघा. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि अशाच खूप छान छान कमेंट करा. जी लातूरवरून बघती तिचं नाव काय गं सानवी? लातूरवरून बघती म्हणून आज कळालं. एवढ्या लांबपर्यंत माझा व्हिडिओ पोचलाय, खूप छान वाटलं. आणि thank you ताई, बघतीस तू व्हिडिओ. असाच आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सपोर्ट कर, लाईक कर, शेअर कर आणि अशाच छान छान कमेंट पाठवत राहा. तर चला आता पुढच्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. नाही नाही आता अरे मी बोलते की थांब ना. सानवी बोलते आमची लेक. Thank you म्हणते त्या दीदीला, छान कमेंट करते. लातूरची दीदी कोण आहे ती छान कमेंट करते म्हणून तिला thank you म्हणते. तर आपले नवीन नवीन व्हिडिओ असेच बघत राहा आणि छान अशा कमेंट करत राहा. आणि अजून कुठून कुठून बघताय हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जे कोणी माझे नातेवाईक आहेत लांब बघणारे गावाकडचे वगैरे, एक एक लाईक केले तर बरं होईल.
तर चला, श्री गुरुदेव, गुड नाईट सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.